विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे smart learning with Sontakke sir या YouTube Channel. आज आपण इयत्ता दहावी विषय गणित भाग दोन मधील पाचवे प्रकरण निर्देशक भूमिती या प्रकरणातील सराव संच पाच पॉईंट दोन मधील उदाहरण क्रमांक आठ ते बारा अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवातीला आपण आठवं उदाहरण अभ्यासू पहा. त्रिकोण A B C चा G हा मध्यगा संपात आहे. A, B व G यांचे निर्देशक अनुक्रमे वजा चौदा, वजा एकोणावीस, तीन, पाच आणि वजा चार, वजा सात आहेत. तर C बिंदूचे निर्देशक काढा. आता या उदाहरणामध्ये त्रिकोण A B C चा G हा मध्यगा संपात बिंदू दिलेला आहे, म्हणून आपण एक आकृती काढू की ज्यामध्ये त्रिकोण A B C हा दाखवलेला आहे की या त्रिकोणात G हा त्याचा काय आहे, मध्यगा संपात बिंदू आहे, म्हणजेच A D ही त्याची काय आहे, मध्यगा आहे. या त्रिकोणात A चे निर्देशक वजा चौदा, वजा एकोणावीस, B चे निर्देशक तीन, पाच आणि G चे निर्देशक वजा चार, सात दिलेले आहेत. तर आपल्याला C चे निर्देशक काढायचे आहेत. आता हे उदाहरण सोडवत असताना या ठिकाणी पहा, आपल्याला G चे निर्देशक दिलेले आहेत, A चे निर्देशक माहिती आहेत आणि हा मध्यगा संपात बिंदू आहे, म्हणजे तो दोनास एक या गुणोत्तरात काय होतो, विभागतो. म्हणून आपण रेषाखंडाच्या विभाजनाच्या सूत्रानुसार आपण D चे निर्देशक काढू शकतो. जर आपल्याला D चे निर्देशक मिळाले तर D हा काय आहे, मध्यबिंदू आहे, म्हणून मध्यबिंदूच्या सूत्रानुसार आपण C चे निर्देशक काढू शकतो. चला तर मग आपण उत्तर कसं लिहायचं ते आता पाहूयात. त्रिकोण A B C मध्ये बिंदू A चे निर्देशक A वजा चौदा एकोणावीस बरोबर एक्स एक वाय एक, बिंदू B चे निर्देशक B of तीन पाच बरोबर एक्स दोन वाय दोन आणि C या बिंदूचे निर्देशक C of x three y three असे मानू. तसेच बिंदू G चे निर्देशक G of वजा चार सात बरोबर एक्स वाय मानू. शिरोबिंदू एक्स एक वाय एक, एक्स दोन वाय दोन आणि एक्स तीन वाय तीन असलेल्या त्रिकोणाच्या मध्यगा संपात बिंदूचे निर्देशक एक्स एक अधिक एक्स दोन अधिक एक्स तीन छेद तीन आणि वाय एक अधिक वाय दोन अधिक अधिक वाय तीन छेद तीन असतात. म्हणून एक्स बरोबर एक्स एक अधिक एक्स दोन अधिक एक्स तीन छेद तीन व वाय बरोबर वाय एक अधिक वाय दोन अधिक वाय तीन छेद तीन. आता आपण या दिलेल्या सूत्रामध्ये काय करू, आपल्याला जे निर्देशक माहिती आहेत, ज्या किमती माहिती आहेत त्या किमती ठेवून, म्हणून वजा चार बरोबर वजा चौदा अधिक तीन अधिक एक्स तीन छेद तीन व वजा सात बरोबर वजा एकोणावीस अधिक पाच अधिक वाय तीन छेद तीन. आता या ठिकाणी आपण काय करू, सोपं रूप देऊ. हे तीन छेदस्थानी आहे, तिकडे गेल्यानंतर काय होतील, ते गुणिले होतील. इथं पण तीन छेदस्थानी आहे, तिकडे आल्यानंतर काय होतील, ते गुणिले होतील. आणि यांची दोन्हींची बेरीज करून पुढची पायरी काय येईल मग, म्हणून वजा चार गुणिले तीन बरोबर वजा अकरा अधिक एक्स तीन व वजा सात गुणिले तीन बरोबर वजा चौदा अधिक वाय तीन. म्हणून वजा चार गुणिले तीन बरोबर वजा अकरा अधिक तीन, म्हणून वजा बारा बरोबर वजा अकरा अधिक एक्स तीन व वजा एकवीस बरोबर वजा चौदा अधिक वाय तीन. म्हणून वजा बारा अधिक अकरा बरोबर एक्स तीन. वजा अकराचं काय केलं, पक्षांतर केलं व वजा एकवीस अधिक चौदा बरोबर वाय तीन. आता या दोन्हींची बेरीज करून म्हणून एक्स तीन बरोबर वजा एक व वाय तीन बरोबर वजा सात. म्हणून उत्तर काय आलं, म्हणून सी या बिंदूचे निर्देशक वजा एक वजा सात हे आहेत. यानंतर आपण नववं उदाहरण अभ्यासू पहा. मध्यगा संपात जी ऑफ एक पाच असलेल्या त्रिकोणाचे ए ऑफ एच वजा सहा, बी ऑफ दोन तीन आणि सी ऑफ वजा सहा के शिरोबिंदू आहेत, तर एच आणि के ची किंमत काढा. या उदाहरणाची उकल पाहत असताना आपल्याला मध्यगा संपात बिंदूचे निर्देशक दिलेले आहे आणि ए बी सी चे निर्देशकांमध्ये एच आणि के दिलेले आहेत. सुरुवातीला आपल्याला जे दिलेलं आहे ते काय करू आपण लिहू. या उदाहरणात ए ऑफ एच वजा सिक्स बरोबर एक्स एक वाय एक, बी ऑफ दोन तीन बरोबर एक्स दोन वाय दोन आणि सी ऑफ सहा वजा सहा के बरोबर एक्स तीन वाय तीन व जी ऑफ एक पाच बरोबर एक्स वाय मानू. म्हणून शिरोबिंदू एक्स एक वाय एक, एक्स दोन वाय तीन आणि एक्स तीन वाय तीन. या उदाहरणाची उकल लिहिताना आपण ए चे निर्देशक एक्स एक वाय एक, बी चे निर्देशक एक्स दोन वाय दोन आणि सी चे निर्देशक एक्स तीन वाय तीन, तसंच जी चे निर्देशक जो मध्यगा संपात आहे त्याचे निर्देशक काय मानू आपण, एक्स मानू. म्हणून या उदाहरणात ए ऑफ एच वजा सहा बरोबर एक्स एक वाय एक, बी ऑफ दोन तीन बरोबर एक्स दोन वाय दोन, सी ऑफ वजा सहा के बरोबर एक्स तीन वाय तीन व जी ऑफ एक पाच बरोबर एक्स वाय मानू. म्हणून शिरोबिंदू एक्स एक वाय एक, एक्स दोन वाय दोन, एक्स तीन वाय तीन असलेल्या त्रिकोणाच्या मध्यगा संपात बिंदूचे निर्देशक एक्स एक अधिक एक्स दोन अधिक एक्स तीन छेद तीन आणि वाय एक अधिक वाय दोन अधिक वाय तीन छेद तीन हे असतात. म्हणून एक्स बरोबर एक्स एक अधिक एक्स दोन अधिक एक्स तीन छेद तीन व वाय बरोबर वाय एक अधिक वाय दोन अधिक वाय तीन छेद तीन. आता आपल्याला ज्या किमती माहिती आहेत त्या किमती काय करू आपण या सूत्रामध्ये ठेवू. म्हणून एक बरोबर एच अधिक दोन वजा सहा छेद तीन, पाच बरोबर वजा सहा अधिक तीन अधिक के छेद तीन. आता या ठिकाणी सोपं रूप देऊ, म्हणजे तीन छेदस्थानी आहेत, तिकडे गेल्यानंतर काय होतील ते गुणिले होतील, म्हणून एक गुणिले तीन बरोबर एच अधिक वजा चार, पाच त्रिक पंधरा बरोबर वजा तीन अधिक के बरोबर तीन अधिक चार बरोबर एच, कारण वजा चारचं काय केलं पक्षांतर केलं, व पंधरा अधिक तीन बरोबर के, म्हणून एच बरोबर सात व के बरोबर अठरा ही एच आणि के ची किंमत आपल्याला मिळाली. म्हणून एच बरोबर सात व के बरोबर अठरा या त्या किमती आहेत. यानंतर आपण उदाहरण क्रमांक दहा अभ्यासू पहा. बिंदू ए दोन सात बी वजा चार आठ यांना जोडणाऱ्या रेख ए बी चे त्रिभाजन करणाऱ्या बिंदूचे निर्देशक काढा. चला तर मग याची काय करू आपण उकल पाहू. रेषाखंडाचे जे दोन बिंदू त्या रेषाखंडाचे तीन समान भाग करतात त्या बिंदूंना त्या रेषाखंडाचे त्रिभाजन बिंदू असे म्हणतात. कारण आपल्याला ए बी हा एक काय दिलेला आहे, रेषाखंड दिलेला आहे आणि त्याच्या त्रिभाजन करणाऱ्या बिंदूचे काय करायचे आहेत आपल्याला निर्देशक काढायचे आहेत. समजा बिंदू पी आणि बिंदू क्यू हे बिंदू ए आणि बिंदू बी यांना जोडणाऱ्या रेषाखंडाचे विभाजन बिंदू आहेत. आकृतीत बिंदू पी आणि बिंदू क्यू या दोन बिंदूंमुळे रेषाखंड ए बी चे तीन समान भाग झालेले आहेत. म्हणजेच बिंदू पी आणि क्यू मुळे रेख ए बी चे तीन समान भाग होतात. म्हणून बिंदू पी रेख बी ए चे एकास दोन या गुणोत्तरात विभाजन करतो. आकृतीत ते विभाजन एकास दोन हे निळ्या व काळ्या रंगाने दाखवलेले आहेत. आता समजा बी ऑफ वजा चार वजा आठ बरोबर एक्स एक वाय एक, ए ऑफ दोन सात बरोबर एक्स दोन वाय दोन, पी ऑफ पी बरोबर एक्स एक वाय एक आणि एम एन बरोबर एकास दोन. आकृतीत बी चे निर्देशक वजा चार वजा आठ, पी चे निर्देशक एक्स वाय आणि ए चे निर्देशक दोन सात हे दाखवलेले आहेत. तसेच एम एन हे गुणोत्तर सुद्धा एकास दोन हे आकृतीत दाखवलेलं आहे. म्हणून रेषाखंडाच्या विभाजनाच्या सूत्रानुसार एक्स बरोबर एम एक्स दोन अधिक एन एक्स एक बरोबर एम अधिक एन आणि वाय बरोबर एम वाय दोन अधिक एम वाय एन वाय एक छेद एम अधिक एन. आता आपल्याला ज्या किमती माहिती आहेत त्या किमती काय करू आपण सूत्रामध्ये ठेवू. म्हणून एक्स बरोबर एक गुणिले दोन अधिक दोन गुणिले वजा चार छेद एक अधिक दोन आणि वाय बरोबर एक गुणिले सात अधिक दोन गुणिले वजा आठ छेद एक अधिक दोन. म्हणून एक्स बरोबर दोन वजा आठ छेद तीन आणि वाय बरोबर सात वजा सोळा छेद तीन.
याला सोपं रूप देऊन एक्स बरोबर वजा सहा छेद तीन आणि वाय बरोबर वजा नऊ छेद तीन. आता तीन दुने सहा आणि तीन त्रिक नऊ, म्हणून एक्स बरोबर वजा दोन आणि वाय बरोबर वजा तीन, म्हणून बिंदू पी चे निर्देशक वजा दोन वजा तीन हे आहेत. आकृतीत ते लाल रंगाने दाखवलेले आहेत. आता या ठिकाणी पहा की बिंदू पी चे निर्देशक आपल्याला मिळालेले आहेत. आता बिंदू क्यू चे निर्देशक काढायचे आहेत. मग बिंदू क्यू हा रेषाखंड ए बी एकास दोन या गुणोत्तरात काय करतो? विभाजन करतो. म्हणून बिंदू क्यू रेख बी ए चे दोनास एक या गुणोत्तरात विभाजन करतो. आकृतीत ते लाल आणि पिवळ्या रंगाने दोनास एक हे गुणोत्तर दाखवलेले आहे. समजा क्यू चे निर्देशक आपण ए आणि बी घेतले. आकृतीत ते जांभळ्या रंगाने दाखवलेले आहेत. म्हणून रेषाखंडाच्या विभाजनाच्या सूत्रानुसार ए बरोबर एम एक्स दोन अधिक एन एक्स एक छेद एम अधिक एन आणि बी बरोबर एम वाय दोन अधिक एन वाय एक छेद एम अधिक एन. आता आपल्याला ज्या किमती माहिती आहेत त्या किमती आपण ठेवू. म्हणून ए बरोबर दोन गुणिले दोन अधिक एक गुणिले वजा चार छेद दोन अधिक एक आणि बी बरोबर दोन गुणिले सात अधिक एक गुणिले वजा आठ छेद दोन अधिक एक. याला आता काय करा, सोपं रूप द्या. बे दुने चार, धन ऋण ऋण वजा चार, सात दुने चौदा, धन ऋण ऋण आठ, म्हणून ए बरोबर चार वजा चार छेद तीन आणि बी बरोबर चौदा वजा आठ छेद तीन, म्हणून ए बरोबर शून्य छेद तीन आणि बी बरोबर सहा छेद तीन. याला सोपं रूप देऊन म्हणून ए बरोबर शून्य आणि बी बरोबर दोन. म्हणून रेख ए बी चे विभाजन करणाऱ्या बिंदूचे निर्देशक दोन शून्य आणि वजा दोन तीन हे आहेत. यानंतर आपण उदाहरण क्रमांक अकरा अभ्यासू. काय आहे उदाहरण? ए ऑफ वजा चौदा दहा बी ऑफ सहा वजा दोन असलेल्या रेख ए बी चे चार एकरूप रेषाखंडात विभाजन करणाऱ्या बिंदूचे निर्देशक काढा. या अगोदरच्या उदाहरणामध्ये आपण तीन समान भाग म्हणजे त्रिभाजन करणाऱ्या बिंदूचे निर्देशक काढले. आता आपण चार समान भाग करणाऱ्या बिंदूंचे निर्देशक काढणार आहोत. सुरुवातीला रेख ए बी हा आपल्या माहितीसाठी काढू की ज्यामध्ये ए चे निर्देशक वजा चौदा वजा दहा आणि बी चे निर्देशक सहा दोन हे आहेत. आता समजा बिंदू पी, क्यू आणि आर हे रेख ए बी चे चार एकरूप रेषाखंडात विभाजन करतात. आकृतीत बिंदू पी, बिंदू क्यू आणि बिंदू आर हा दाखवलेला आहे. आता बिंदू पी हा रेख ए बी चे एकास तीन या गुणोत्तरात विभाजन करतो. आकृतीत ए पी निळ्या रंगाने आणि पी बी हे काळ्या रंगाने दाखवलेले आहे की ज्यामुळे रेख ए बी चे एकास तीन या गुणोत्तरात विभाजन होते. समजा ए ऑफ वजा चौदा दहा बरोबर एक्स एक वाय एक, बी ऑफ सहा वजा दोन बरोबर एक्स दोन वाय दोन आणि पी ऑफ एक्स वाय आणि एम सी एन बरोबर एकास तीन हे गुणोत्तर आहे. आकृतीत पी ऑफ एक्स वाय आणि एम सी एन हे गुणोत्तर दाखवलेलं आहे. म्हणून रेषाखंडाच्या विभाजनाच्या सूत्रानुसार एक्स बरोबर एम एक्स दोन अधिक एन एक्स एक छेद एम अधिक एन आणि वाय बरोबर एम वाय दोन अधिक एन वाय एक छेद एम अधिक एन. म्हणून एक्स बरोबर एक गुणिले सहा अधिक तीन गुणिले वजा चौदा छेद एक अधिक तीन आणि वाय बरोबर एक गुणिले वजा दोन अधिक तीन गुणिले वजा दहा छेद एक अधिक तीन. आता या ठिकाणी याला परत सोपं रूप द्या. सहा एक सहा, चौदा त्रिक बेचाळीस वजा बेचाळीस, तीन आणि एक चार, धन ऋण ऋण दोन आणि धन ऋण ऋण हे त्याचं काय होईल, सोपं रूप होईल. म्हणून एक्स बरोबर सहा वजा बेचाळीस आणि वाय बरोबर वजा दोन वजा तीस छेद चार. म्हणून एक्स बरोबर वजा छत्तीस छेद चार आणि वाय बरोबर वजा बत्तीस छेद चार. आता याला आपण काय करू, सोपं रूप देऊ. म्हणून एक्स बरोबर वजा नऊ आणि वाय बरोबर वजा आठ. म्हणून बिंदू पी या बिंदूचे निर्देशक वजा नऊ वजा आठ हे आहेत. आकृतीत वजा नऊ वजा आठ हे दाखवलेले आहेत. आता काय करू आपण, आता आपण क्यू या बिंदूचे निर्देशक काढू. कारण आपण काय केलं, आता पी चे निर्देशक काढले, क्यू चे निर्देशक काढायचे. आता क्यू हा बिंदू कसा आहे, ए बी या रेषाखंडाचा कसा आहे, तो मध्यबिंदू आहे. म्हणून आपण मध्यबिंदूचं सूत्र वापरून बिंदू क्यू चे निर्देशक काढू. म्हणून क्यू हा बिंदू ए बी चा काय आहे, मध्यबिंदू आहे. आकृतीत ए क्यू आणि क्यू बी हे लाल रेषेने दाखवलेलं आहे. समजा क्यू या बिंदूचे निर्देशक ए बी हे आहेत. आकृतीत ते जांभळ्या रंगाने दाखवलेले आहेत. म्हणून रेषाखंडाच्या मध्यबिंदूच्या सूत्रानुसार ए बरोबर एक्स एक अधिक एक्स दोन छेद दोन आणि बी बरोबर वाय एक अधिक वाय दोन छेद दोन. आता आपण फक्त काय करू, दिलेल्या किमती ठेवू. म्हणून ए बरोबर वजा चौदा अधिक सहा छेद दोन आणि बी ऑफ वजा दहा वजा दोन छेद दोन, त्याला सोपं रूप देऊन म्हणून ए बरोबर वजा आठ छेद दोन आणि बी बरोबर वजा बारा छेद दोन.
बे चौक आठ, बे सक बारा, म्हणून ए बरोबर वजा चार आणि बी बरोबर वजा सहा, म्हणून क्यू या बिंदूचे निर्देशक वजा चार वजा सहा हे आहेत. आकृतीत ते लाल रंगाने दाखवलेले आहेत. आता आपल्याला आर या बिंदूचे निर्देशक काढायचे आहेत आणि आर हा बिंदू बिंदू क्यू आणि बिंदू बी चा कसा आहे, मध्यबिंदू आहे. म्हणून परत मध्यबिंदूच्या सूत्रानुसार आपण काय करू, आर चे निर्देशक काढू. म्हणून आर हा बिंदू क्यू बी चा मध्यबिंदू आहे. आकृतीत क्यू आर आणि आर बी हे अंतर निळ्या आणि जांभळ्या रंगाने दाखवलेलं आहे. समजा आर या बिंदूचे निर्देशक सी डी हे आहेत. आकृतीत ते गुलाबी रंगाने दाखवलेले आहेत. म्हणून रेषाखंडाच्या मध्यबिंदूच्या सूत्रानुसार सी बरोबर ए अधिक एक्स दोन छेद दोन आणि डी बरोबर बी अधिक वाय दोन छेद दोन. आता आपल्याला ज्या माहिती आहेत किमती त्या आपण या सूत्रामध्ये ठेवू. म्हणून सी बरोबर वजा चार अधिक सहा छेद दोन आणि डी बरोबर वजा सहा अधिक वजा दोन छेद दोन. याला सोपं रूप देऊन म्हणून सी बरोबर दोन छेद दोन आणि डी बरोबर वजा आठ छेद दोन. बे एक बे, बे चौक आठ, म्हणून सी बरोबर एक आणि डी बरोबर वजा चार. म्हणून आर या बिंदूचे निर्देशक एक वजा चार आहेत. आता आपल्याला बिंदू पी, क्यू आणि आर चे निर्देशक मिळाले. म्हणून रेख ए बी चे चार एकरूप रेषाखंडात विभाजन करणाऱ्या बिंदूचे निर्देशक अनुक्रमे वजा नऊ, वजा आठ, वजा चार, वजा सहा आणि एक वजा चार हे आहेत. यानंतर आपण उदाहरण क्रमांक बारा अभ्यासू. ए ऑफ वीस दहा, बी ऑफ शून्य वीस असलेल्या रेख ए बी चे पाच एकरूप रेषाखंडात विभाजन करणाऱ्या बिंदूचे निर्देशक काढा. आता या ठिकाणी पाच समान भागात विभाजन करणाऱ्या बिंदूंचे निर्देशक काढायचे आहेत. सुरुवातीला आपण समजण्यासाठी एक रेषाखंड ए बी काढू की ज्यामध्ये ए चे निर्देशक वीस दहा आणि बी चे निर्देशक शून्य वीस हे आहेत. आता या रेषाखंड ए बी चे पाच एकरूप रेषाखंडात म्हणून आपल्याला किती बिंदू घ्यावे लागतील, यावर चार बिंदू घ्यावे लागतील. म्हणून समजा बिंदू पी, क्यू, आर आणि एस हे रेख ए बी चे पाच एकरूप रेषाखंडात विभाजन करतात. आकृतीत बिंदू पी, बिंदू क्यू, बिंदू आर आणि बिंदू एस हे दाखवलेले आहेत की ज्यामुळं रेख ए बी चे पाच समान भागात विभाजन होते. सुरुवातीला आपण बिंदू पी चे निर्देशक काढू. या बिंदू पी मुळे रेख ए बी चे एकास चार या गुणोत्तरात विभाजन होते. म्हणून बिंदू P रेख ए बी चे एकास चार या गुणोत्तरात विभाजन करतो. आकृतीत ए पी हे निळ्या रंगाने आणि पी बी हे अंतर काळ्या रंगाने दाखवलेले आहे. समजा ए ऑफ वीस दहा बरोबर एक्स एक वाय एक, बी ऑफ शून्य वीस बरोबर एक्स दोन वाय दोन आणि पी बरोबर एक्स वाय आणि एम सी एन हे गुणोत्तर एकास चार आहे. आकृतीत पी चे निर्देशक आणि एम सी एन हे गुणोत्तर दाखवलेलं आहे. म्हणून रेषाखंडाच्या विभाजनाच्या सूत्रानुसार एक्स बरोबर एम एक्स दोन अधिक एन एक्स एक छेद एम अधिक एन आणि वाय बरोबर एम वाय दोन अधिक एन वाय एक छेद एम अधिक एन. म्हणून एक्स बरोबर एक गुणिले वीस अधिक चार गुणिले शून्य छेद एक अधिक चार दिलेल्या किमती आपण यामध्ये ठेवल्या आणि वाय बरोबर एक गुणिले दहा अधिक चार गुणिले वीस छेद एक अधिक चार. याला आता सोपं रूप द्या. इथं काय होईल, वीस एक वीस, चार शून्य शून्य, एक अधिक चार पाच, एक गुणिले दहा दहा आणि वीस गुणिले चार ऐंशी छेद एक अधिक चार पाच. म्हणून एक्स बरोबर वीस अधिक शून्य छेद पाच आणि वाय बरोबर दहा अधिक ऐंशी छेद पाच. याला परत सोपं रूप देऊन एक्स बरोबर वीस छेद पाच आणि वाय बरोबर नव्वद छेद पाच. म्हणून एक्स बरोबर चार आणि वाय बरोबर अठरा. म्हणून पी या बिंदूचे निर्देशक चार आणि अठरा हे आहेत. आकृतीत ते लाल रंगाने दाखवलेले आहेत. आता आपण क्यू या बिंदूचे निर्देशक काढणार आहोत. पहा, मग क्यू या बिंदूचे निर्देशक काढताना आपण पी बी हा रेषाखंड घेऊ शकतो किंवा ए बी हा रेषाखंड जर घेतला, क्यू या बिंदूमुळे रेषाखंड ए बी चे दोनास तीन या गुणोत्तरात विभाजन होते. आणि समजा याचे निर्देशक आपण काय घेतले, ए आणि बी घेतले, तर आपण क्यू चे निर्देशक रेषाखंडाच्या विभाजनाच्या सूत्रानुसार काढू शकतो. म्हणून क्यू हा बिंदू ए बी ला दोनास तीन या गुणोत्तरात विभागतो. आकृतीत ते गुणोत्तर गुलाबी रंगाने आणि काळ्या रंगाने दाखवलेलं आहे. समजा क्यू या बिंदूचे निर्देशक ए बी आहेत व एम सी एन बरोबर दोनास तीन. आकृतीत त्याचे निर्देशक ए बी हे जांभळ्या रंगाने दाखवलेले आहेत. म्हणून रेषाखंडाच्या विभाजनाच्या सूत्रानुसार ए बरोबर एम एक्स दोन अधिक एन एक्स एक छेद एम अधिक एन आणि बी बरोबर एम वाय दोन अधिक एन वाय एक छेद एम अधिक एन. आता आपल्याला ज्या किमती माहिती आहेत त्या किमती आपण यामध्ये ठेवू. म्हणून ए बरोबर दोन गुणिले वीस अधिक तीन गुणिले शून्य छेद दोन अधिक तीन आणि बी बरोबर दोन गुणिले दहा अधिक तीन गुणिले वीस छेद दोन अधिक तीन. या ठिकाणी परत सोपं रूप देऊन ए बरोबर चाळीस अधिक शून्य छेद पाच आणि बी बरोबर वीस अधिक साठ छेद पाच. म्हणून ए बरोबर चाळीस छेद पाच आणि बी बरोबर ऐंशी छेद पाच. म्हणून ए बरोबर आठ आणि बी बरोबर सोळा. म्हणून क्यू या बिंदूचे निर्देशक आठ व सोळा हे आहेत. आकृतीत ते लाल रंगाने दाखवलेले आहेत. आता आपण आर या बिंदूचे निर्देशक काढू. म्हणून बिंदू आर हा रेख बी ए ला तीनास दोन या गुणोत्तरात विभागतो. आकृतीत ते निळ्या व गुलाबी रंगाने हे गुणोत्तर दाखवलेलं आहे. समजा आर या बिंदूचे निर्देशक सी डी आहेत व एम एन हे गुणोत्तर तीनास दोन आहे. आकृतीत ते निर्देशक आणि गुणोत्तर दाखवलेलं आहे. म्हणून रेषाखंडाच्या विभाजनाच्या सूत्रानुसार सी बरोबर एम एक्स दोन अधिक एन एक्स एक छेद एम अधिक एन आणि डी बरोबर एम वाय दोन अधिक एन वाय एक छेद एम अधिक एन. आपल्याला माहीत असलेल्या किमती ठेवून म्हणून सी बरोबर तीन गुणिले वीस अधिक दोन गुणिले शून्य छेद तीन अधिक दोन आणि डी बरोबर तीन गुणिले दहा अधिक वीस गुणिले वीस अधिक दोन गुणिले वीस छेद तीन अधिक दोन. म्हणून सी बरोबर साठ अधिक शून्य छेद पाच आणि डी बरोबर तीस अधिक चाळीस छेद पाच. म्हणून सी बरोबर साठ छेद पाच आणि डी बरोबर तीस अधिक चाळीस छेद आणि डी बरोबर सत्तर छेद पाच. म्हणून सी ची किंमत आली बारा आणि डी ची किंमत आली चौदा. म्हणून आर या बिंदूचे निर्देशक बारा व चौदा हे आहेत. आकृतीत ते लाल रंगाने दाखवलेले आहेत. आता आपण एस या बिंदूचे निर्देशक काढणार आहोत. बिंदू एस हा रेख ए बी ला चारास एक या गुणोत्तरात विभागतो. आकृतीत ते गुणोत्तर लाल आणि हिरव्या रंगाने दाखवलेलं आहे. समजा एस या बिंदूचे निर्देशक ई एफ आहेत व एम सी एन बरोबर चारास एक. आकृतीत ते निर्देशक दाखवलेले आहेत. म्हणून रेषाखंडाच्या विभाजनाच्या सूत्रानुसार ई बरोबर एम एक्स दोन अधिक एन एक्स एक छेद एम अधिक एन आणि एफ बरोबर एम वाय दोन अधिक एन वाय एक छेद एम अधिक एन. आता आपल्याला ज्या किमती माहिती आहेत त्या किमती आपण या ठिकाणी ठेवू. म्हणून ई बरोबर चार गुणिले वीस अधिक एक गुणिले शून्य छेद चार अधिक एक आणि एफ बरोबर चार गुणिले दहा अधिक एक गुणिले वीस छेद चार अधिक एक. म्हणून ई बरोबर ऐंशी अधिक शून्य छेद पाच आणि एफ बरोबर चाळीस अधिक वीस छेद पाच. म्हणून ई बरोबर ऐंशी छेद पाच आणि एफ बरोबर साठ छेद पाच. म्हणून ई बरोबर सोळा आणि एफ बरोबर बारा. म्हणून बिंदू एस चे निर्देशक सोळा व बारा हे आहेत. म्हणून आपल्याला उत्तर काय मिळालं? म्हणून रेख ए बी चे पाच एकरूप रेषाखंडात विभाजन करणाऱ्या बिंदूंचे निर्देशक अनुक्रमे चार अठरा, आठ सोळा, बारा चौदा व सोळा बारा हे आहेत.